Bhor नगर परिषद स्वागत करीत आहे. जागा आहे ना, उगाच कशाला त्रास करताय. आणि ओ my God, हा व्ह्यू बघा. आता आपण varandha घाटाकडे निघूया पुढे. varandha घाटाकडे जायचा रस्ता इथूनच पुढे आहे, म्हणजे तुम्हाला मागे परत कुठे जायला नाही लागत. necklacepoint वरनच पुढे varandha घाटाकडे जाता येतं. मस्त रोड आहे, नवीन नवीन बनलाय आणि अजून पण बनतोय. लेफ्ट हँड साईडला काम चालू आहे खाली आणि राईट हँड साईडला पण गटर बटरचं. बट रोड एकदम स्मूथ आहे. इथे काय काय जागी रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत नदीच्या किनारी. हे बघा इथे लिहिलंय ॲग्रो रिसॉर्ट. आणि ते जो पॉइंट होता तिकडनं खाली बघितलं तिकडेही नदी किनारी पण एक दोन रिसॉर्ट टाईप दिसत होते, लॉ कॉटेजेस असतात तशा टाईपचं. सो फिरण्यासाठी पण ते बघा स्विमिंग पूल आहे तिकडे, फुल रिसॉर्ट आहे प्रॉपर. इथे म्हणजे स्पॉट आहे हा, वेकेशन स्पॉट. हे बघा वर पण रिसॉर्ट आहे, हे सुद्धा रिसॉर्टच आहे I guess. मस्त आहे एरिया. तर बघा I guess आपण आता त्या नदीच्याच ब्रिजवर आलोय का. आणि पाणी बघा आता किती जवळ आहे. <laughs> इथेच थांबून पाण्यात डुबावंसं वाटतंय. वाव, हे बघा पाणी. ओ हो, ते बघा धरण तिथे आहे बाजूला अगदी. वाव, काय व्ह्यू आहे. हे जे राईट साईडला तुम्हाला दिसतंय ते पूर्णपणे एंड टू एंड धरणच आहे. हे धरणात येणारे सगळं पाण्याचे एक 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 कॅनल्स आहेत समजा. आणि आता फ्लड गेट्स तुम्हाला I guess दिसतील जवळच, मला लांबून वरनं दिसलेले. आपण बघायला ट्राय करूया. हे बघा, ओ हो हो हो, काय खतरनाक दिसतोय. फ्लड गेट्स मधनं पाणी पण सोडलेलं आहे थोडं थोडं. वाव, इथे थांबलंच पाहिजे. ओ हो, किती मस्त दिसतंय बघा ना. इथे भाताची शेती आहे समोरच नदीच्या काठी. हो, तिथपर्यंत पण चालायला रस्ता आहे, सही आहे. इथे लोक चालताना दिसत आहेत त्या धरणापाशी. धरणाच्या एवढ्या जवळ आलोय बघा, किती मस्त व्ह्यू आहे. आणि एकदम तिथपर्यंत, म्हणजे हा जो ब्रिज दिसतोय ना, हे असं इथपर्यंत असं चालत वगैरे जाता येत आहे. इथून पण I guess चालत जाता येईल. आता माहिती नाही आम्ही जाणार का नाही, बट दिसायला तर मस्त आहे बघा, लोक तिथून येत आहेत चालत.
मस्त आहे, वाव. इथे भाटघर नावाची पाटी होती, तो त्या नावानेच धरण आहे, भाटघर धरण. रोडची इथे कामं चालू आहेत. म्हणजे रोड ॲक्च्युली हा बघा खाली जो बघता सिमेंटचा एवढा मस्त रोड आहे. आता या साईडला पण होत असेल आणि हा एक साईड झाली आहे, बट हा जर रोड झाला तर मग तर काय बोलायला नको. आताही काय प्रॉब्लेम नाहीच आहे, मस्तच आहे. आणि इथे लांब तुम्हाला दिसतंय समोर जे डोंगर दऱ्या दिसत आहेत समोर, पण तिकडेच जाणार आहे आत्ताच. म्हणजे हे जे पावसासारखं फिलिंग चालू झालंय, तिथे जाईपर्यंत पाऊस पडायला लागला तर मजा येईल. आला आला पाऊस आला आता प्रॉपर. आता मला वाटतं हे कॅमेरा मला बंद करायला लागेल. तर हा ब्रिज आहे आपली एंट्री इनसाइड bhor. ब्रिज खाली मस्त अशी नदी आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार bhor नगर परिषद स्वागत करीत आहे. हे समोर बघा ना, अगदी सेंटरला B M C B Bhor नगरपालिका असं ऑफिस आहे. किती क्यूट आहे, छोटंसं जुनं बांधकाम आणि छोटंसं नगरपालिका. I guess तिथे आता पोस्ट ऑफिस आहे आणि मागे त्यांनी प्रॉपर नगर परिषद किंवा नगरपालिका बनवली असेल. हा हे हा हेच आहे, हे मागे जे बनवले ते आहे, बट आधीचं जे समोर होतं ते किती मस्त होतं. छोटंसं टाउन आहे काइंड ऑफ, त्यांच्या थ्रू आपण चाललोय. दाट रस्ता बघा कसा आहे, कसला रस्ता आहे, खतरनाक. दाट झाडी दिसली तर लगेच थांबलो. तर बघा तुम्हाला व्ह्यू, हे बघा रस्ता बघा कसा आहे मस्त. आणि इथे बघा हे जे असं गोल झालेलं आहे ना, ते असं वाटतं गाड्या जाऊन जाऊन झालेलं आहे. आपले सगळे पब्लिक थांबले. खूपच मस्त दाट शेडेड रस्ता आहे. तिथे कुठलं तरी मंदिर आहे समोर वर. आणि हा बघा इथे वर हा जो डोंगर आहे ना, एवढा मस्त दिसतोय. I guess इथून हे असं वाळू काढून तो खणला गेलाय, बट त्याच्यावर म्हशी आहेत छोट्या छोट्या. हे बघा, हे छोट्या दिसतात आपल्याला <laughs> लांब आहे म्हणून. मस्त वाटतंय. सगळी पोरं बघा कशी फोटोग्राफी करतायत. बाईक्स रस्त्याच्या या साईडला आहे आणि यांची चालली फोटोग्राफी. जागा आहे ना, उगाच कशाला त्रास करताय? अहो जागा आहे की इथं, जा की पुढं. मग तुम्ही थांबून राहा, मी नाही सांगत. राहा थांबून, असं थांबून राहा, अरे थांबून राहा, थांबून राहा, इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा, कुठे जाऊ नका, इथंच थांबा. नाही इथंच थांबा, थांबा ना, इथंच थांबून राहा, मला काय करायचंय, थांबा.
उगाचची बडबड करते. तिथूनच आपण जिथे हे बघत होतो गाड्या लावून त्या दगडा तिच्या खालीच एवढा मस्त तलाव झालाय. तर म्हटलं चला इकडे एक राऊंड मारून बघूयाच, खाली पाण्याजवळ गाडी नेता येईल. हो अरे हा तर तो माझा सगळा तलाव वाटतोय. अं, अजय देवगणचा मूवी होता ना, अं, कुठला मूवी होता तो आत्ता? अरे त्याच्यात तो गाडी डुबवतो ना त्याच्या बायको पोरींचा, खूप काय त्याचं नाव होतं रे यार, विसरलो मी, चांगलं नाव. कुठला मूवी होता तो? दृश्यम. हा दृश्यम, सेम तोच सीन आहे हा. दृश्यम मूवी मध्ये जी मी बोलत होतो ना तुम्हाला आता की त्याच्यामध्ये त्या पोराची पिवळी गाडी टाकतो ना, मे बी हा लेख केलेला पण असू शकतो पण किंवा ऑलरेडी झालेला पण असू शकतो, बट आहे मस्त आहे. आता एकदम हिरवं पाणी आहे, पावसाळ्यामुळे एकदम मस्त हिरवगार वाटतंय. वर छोटी छोटी घरं पण आहेत आणि त्यांना तर काय मस्त व्ह्यू येत असेल यार.
किती खोल आहे तरी हे? खोल आहे ना?
गाड्या बघा कशा इथून इथे, इथून इथे, इथे, ते इथे कुठेही पसरल्यात गाड्या. पण काय स्पॉट आहे हा. अं, भावेश बोलतोय, त्याने व्हिडिओमध्ये बघितलं की नाही हाच स्पॉट आहे तो. दृश्यममध्ये जी गाडी बुडवलेली ती इथूनच असणार. खाली जाऊन सोडतो ना ॲक्च्युली तो, तर खाली जाऊन सोडण्याचा सीन हा इथेच परफेक्ट झालेला आहे असं वाटतंय. आता इथे एक छोटंसं मंदिर आहे, जय बजरंग हनुमानाचं नावाने आहे.
पासपोर्ट साईज की
नहीं नहीं, पूरा ही ले, बैकग्राउंड के साथ.
कुठे जाऊन आलो रे दोघच?
लिया हाँ, अभी है.
सो आपण त्या bhorमधनं त्या ज्या लेक काठी होतो तो ॲक्च्युली लेक नव्हताच तो, ती खाण आहे बेसिकली दगडाची आणि वाळूची. पण आता पावसामुळे त्याच्यात पाणी भरलंय आणि ते लेक झालाय, तो सध्या काम बंद असेल. असं म्हणजे वाटलं की तो तोच एक्झॅक्ट स्पॉट होता ज्याच्यात दृश्यममध्ये तो सीन झालेला गाडी डुबवण्यावाला. आता ते खरं का नाही माहिती नाही, बट आम्हाला असा व्हिडिओ आम्ही चेक केला यूट्यूबवर त्याचा दृश्यमच्या सीनचा, तर एक्झॅक्ट सेम वाटत होता. आणि तिकडनं आता तिथे बराच वेळ आम्ही टाइमपास करत बसलेलो सावलीमध्ये, थोडा असंच स्नॅक्स आणि कोल्ड्रिंक्स टाईपचा टाइमपास केला, बसून होतो. लोकांनी पण फुल पाणी पाण्यात वगैरे हात पाय धुतले आणि टाइमपास केला थोडासा. आता तिकडनं निघालोय आपण bhorवरनं टुवर्ड्स महाड.
इथे इथून आम्हाला अराउंड पस्तीस किलोमीटर अजून दाखवतोय. आता आम्ही आपटीजवळ पोचलोय, तर आता इथून अजून पस्तीस किलोमीटर दाखवतोय महाड या महाड नाही सॉरी varandha ghat यायला. तो घाट चढणार, मग परत बारा किलोमीटर उतरायचा आहे. मग त्याच्या पुढे बघू, पण मे बी त्याच्या आधीच आम्ही जेवायला कुठेतरी थांबू, कारण जेवलो नाही आहे. ते एक मॅकडीमध्ये थांबलेलो थोडासा, जे काही स्नॅक्स खायला तेवढंच खाल्लेलं. सो आता भूक लागली आहे, कारण आता ऑलमोस्ट चार वाजलेत, पावणे चार झालेत. सो आता जेवायला कुठेतरी थांबूया. बाय the way, हा आपण रायरेश्वराच्या खूप जवळनं चाललोय. मागे पण मी बोर्ड बघितलेला, तर रायरेश्वर, आणि मी मॅपमध्ये पण बघितलेलं, तर रायरेश्वर बाजूलाच होतं एकदम. आणि रायरेश्वराच्या जवळनं चाललोय आपण, म्हणजे पायथ्याहून, पायथ्याच्या किंवा न नजीकच्याच रस्त्यातनं आपण चाललोय त्याच्या. तर कुठल्या साईडला आहे रायरेश्वर हे तर नाही माहिती, बट जवळच कुठेतरी आहे. आणि हे बघा, आता हे समोर जे दिसतंय ना, जे स्ट्रक्चर आहे हे, हे पण मला वाटतं कुठलं तरी धरणच आहे. हां, नक्कीच धरण आहे हे. हे समोर जे दिसतंय स्टेप्स बनवलेलं असं टाईप स्ट्रक्चर आहे, नक्कीच धरण आहे. तरी त्या साईडला पाणीसाठा असेल. मस्त आहे सगळीकडे हिरवळ, पाणी, धरण, किल्ले, डोंगर. Best best place for rides. आधी कधीच मी इथे आलो नव्हतो या साईडला, किंवा महाडला सुद्धा मी गेलो आहे, पण मी महाबळेश्वरवरनं गेलेलो, कारण आम्ही तिथेच आता गावाला तिकडेच होतो, त्यामुळे जवळ तेच पडायचं. बट ह्या साईडने पहिल्यांदाच जातोय, मधूनच आपण राईट, म्हणजे एकदम एक्झॅक्टली पॅरलल वाई महाबळेश्वर रोड आहे, तिकडनंच आपण जातोय. आणि ओ my God, हा व्ह्यू बघा, काय खतरनाक दिसतंय हे धरण. वाव, कुठलं धरण आहे हे कोणीतरी सांगा मला. हॉटेल पण आहे इथेच, तर चला इथेच जाऊया असा विचार करतोय. नीरा नदीवरचा हा देवधार डॅम आहे, खूपच मस्त, खूप ह्यूज पाणी आहे. जसं आपल्या साईडला, आपल्या गावच्या साईडला कोयना धरणावर आहे, म्हणजे धोम डॅमच्या इथे पण आहे. आणि मी जसं बोललो, इथून तिथून पुढून फ्ल हे फ्लड गेट्स आहेत, तिथे फुल झाल्यानंतर असं इथे ह्या पात्रातून असं सोडतात आणि मग इथून पुढे पाणी जातं. आत्ता आम्ही बराच वेळ थांबून इथे टाइमपास केला आहे. इथे मागच्याच हॉटेलमध्ये जेवलो वगैरे, चांगलं जेवलो, कारण आता आम्हाला असं काही खूप राईड नाही करायचं होतं. फक्त भात नाही खाल्ला आहे, लाईक झोप येईल असं. चिकन वगैरे, चिकन मसाला, भुर्जी पाव वगैरे सगळं ठुसलंय. आता फक्त पुढे आपल्याला जायचं आहे varandha घाटाकडे. varandha घाटावर आपल्याला अराउंड ट्वेंटी फाय किलोमीटर्स आहे अजून इथून पुढे, ट्वेंटी थर्टी किलोमीटर्स अराउंड. तिथे फक्त थोडेफार फोटो काढणार, तिथे एका जागी थांबून जरा भजीपाव आणि चहा बिहा असं करायचं एक नाश्ता आणि मग तिकडनं निघायचं. तिकडनं निघालो की डायरेक्ट मुंबई, म्हणजे मुंबई गोवा हायवे पकडून डायरेक्ट मुंबई पडायचं. मग तिथून पुढे काही ब्रेक नसणार मोस्टली. बघा आपली गाडी मस्त अशा व्ह्यूमध्ये अशा जागी पोचवायला आपली गाडीच आपल्याला साथ देते एवढी मस्त. आणि आत्तापर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नाही वाटत ह्या गाडीच्या. असंच जनरल रिव्ह्यूबद्दल बोलाल तर मस्तपणे येतो आहे, खूप कम्फर्टेबल आहे, आरामात आम्ही चाललो इकडून तिकडे. आणि युटिलिटी वाईज पण जे काही आपण मॉड्स केलेत ते सगळे बेस्ट वापरात येत आहेत. मोबाईल चार्जर चालू आहे, मागे सगळं सामान फिक्स्ड आहे, खूप मस्त चालू आहे राईड. आणि अशीच आपल्याला पुढे मोठ्या मोठ्या राईड्सवर साथ देत राहील असं होप करूया. या व्ह्यूला बाय बोलूया आणि आता पुढच्या दिशेने निघूया. मस्त जागा होती, सेम मला त्या साईडचा आपल्या धोम धरणाचा फील आला एकदम. आता पटापट निघूया कारण आता ऑलरेडी पाच वाजलेत यार आणि आपल्याला परत varandha ghat करून महाड करून मुंबईला पण जायचं आहे. रात्री लेट नको व्हायला. आता पाऊस पडायला चालू झाला आहे, सो मी आता कॅमेरा जरा ठेवतो आणि तुम्हाला पुढे एका जागी थांबून मग दाखवतो व्ह्यू. फायनली पाऊस थोडा कमी झाला. विंडशीटर तर घातलेलं बट भिजून गेला पूर्ण आणि आता बंदच झाला तो. मी परत लावलं आणि आता एका जागी थांबलो. इथे हा व्ह्यू बघा, ओ डॅम. इथे लिटरली तिथून असं खाली जायला रस्ता आहे आणि तो रस्ता असा तिथून वगैरे I guess तिथे शेत जमीन आहे, इथं तिथे शेती आहे प्रॉपर, भात वगैरे लावला आहे. सो तिथे लोक मे बी जात असतील कसे तरी. बट काय व्ह्यू आहे, संथ एकदम नदी चालू आहे, वर डोंगर, धुकं, ढग खाली आहेत. तिथे बघा समोर तुम्हाला दिसत आहेत घरासारखे छोटे स्ट्रक्चर आहे, तिथे पण एक मंदिर आहे. आपण आता मोस्टली तिकडेच जाऊ. बट काय व्ह्यू आहे बघा, डॅम. आणि हे आपल्या maharashtra त आहे, कुठे बाहेर जायची काही गरज नाही. आधी maharashtra फिरून घ्या सगळा, मग सगळ्यांना बाहेर जायची गरजच वाटणार नाही असं मला वाटतं. मोठे मोठे श्वास घेऊन हा सगळा जो निसर्ग आहे तो असा बॉडीमध्ये समावून घ्यावा असं वाटतोय आणि तेच करतो आपण मोस्टली, उसासे घेऊन असाच फील येतो खरं तर. कुठे कुठे थांबू आणि कुठे नको असं होतंय. प्रत्येक पाच मिनिटावर असं वाटतंय, पाच पाच मिनिटाला काहीतरी मस्त व्ह्यू दिसतोय, कुठेतरी धबधबा आहे, एका साईडला नदी आहे, डोंगर, काय एवढा मस्त निसर्ग आहे ना. आता मस्त असा पाऊस पडलाय ना थोडासा, तर जे अशी ग्रीनरी आणि थंडावा इकडे, काय सांगू तुम्हाला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी शब्दात कवी असते तरच बोलता आलं असतं, जे की मी नाहीये. <laughs> पण खरंच खूप मस्त वाटतंय इकडे आता. लोकांना असं वाटतं की monsoon मध्ये बाईक चालवलीच नाही पाहिजे. आपल्या घरच्यातलंच तर काय सांगायचं, ऑर्थोडॉक्स ऑर केअरफुल थिंकिंग म्हणावं तर पाऊस म्हणजे पावसाळा आला की बाईक कोण चालवतं? बाईक नाही चालवत. पाव पावसाळा आला की बाईक तीन महिन्यासाठी कव्हर टाकून ठेवून दिली जाते त्यांच्या मते. बट खरं सांगू तर राईड करण्याची मजा ही पावसाळ्यातच आहे. बाकीच्या टाइमला तर म्हणजे विंटर विंटर हे तर ऑल सीझन कधीही करूच शकतो, बट पावसाळ्यात जर तुम्ही राईड नाही केलं तर तुम्ही कायच केलात. If you don't ride in rain, you don't ride. So far monsoon क्वेस्टचा दुसरा एपिसोड तुम्हाला, दुसरा पार्ट हा तुम्हाला कसा वाटतोय प्लीज let me know. या पार्टमध्ये आपण केलेला आहे bhor जवळचा necklacepoint आणि तिकडनं आपण आता महाडच्या दिशेने निघालोय varandha घाटाच्या थ्रू, आणि मग महाडवरनं आपण राईट मारून towards from Mumbai Goa highway आपण मुंबईला परत जाणार आहे. ही आपली एका दिवसाची राईड आहे, around four hundred kilometres, but खूप मस्त मजेदार राईड चालू आहे. आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही चालू आहे, सगळं आरामात आम्ही लवकर निघालेलो, खाणं पिणं वगैरे मस्त आरामात केलं आहे, खूप थांबून आरामात ब्रेक ब्रेक घेऊन सगळी राईड चालू आहे, त्यामुळे खूप मस्त मजा येते. पाऊस पण आत्ता पावसाने सुद्धा, सकाळपासून पाऊस नव्हता पण पावसाने सुद्धा दस्तक दिली आहे, त्यामुळे त्याचाही अनुभव घेऊन झाला आता की पावसा पाऊस पण आला. आता बस हा varandha घाटातनं महाडला पोचायचं, तिथे एका जागी कुठेतरी थांबून मस्त चहा आणि भजी खायची आणि मग निघायचं आपल्या घराच्या दिशेने. यापेक्षा अजून काय सक्सेसफुल राईड असू शकते? सगळं नीट चालू आहे, वेळेत आलो, सगळं नीट झाली राईड, घरी पोचलो, बस अजून काय पाहिजे एका दिवसात तुम्हाला? चोवीस तासात जास्तीत जास्त सुख, बस झालं, एवढंच मिळू शकतं. एक सेकंड झाला फक्त मी कॅमेरा बंद केला. मी विचार करतोय की भाई कॅमेरा जरा कमीत कमी वापरावा, म्हणजे बंद करावा थोडे, सगळे पॉईंट नाही आपण कव्हर करू शकत का सगळ्या व्हिडिओज नाही घेऊ शकत कारण मेमरी संपेल. बट हे बघा काय आहे हे डूड, एवढा मस्त ब्रिज, आर एक्स गँग आपल्या बरोबरच चालू आहे, पण ब्रिज आला आणि मला झाला तर अरे यार हे तर घ्यायला पाहिजे ना यार, कसला निसर्ग आहे हा बघा. वारवंड बस स्थानक, असा बस स्टॉप असेल, मागे व्ह्यू आलं तर लोक बसेस कसे पकडतील, मागेच बघत बसतील ना. हो हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे, धुंद भारे ला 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 ला. ओ नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, हिरवीर नारे गीत गारे गीत गारे, धुंद भारे ला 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 ला.
कालच काहीतरी काहीतरी आम्ही घरात मस्ती करत होतो, मी आणि सौम्या, तेव्हा मी हे गाणं अचानक बोललेलो आणि आज मला ॲक्च्युली ते अनुभवायला मिळतंय असं वाटतंय. असं काय काय बोललं पाहिजे मी, मला वाटतं मॅनिफेस्टेशन माझं आपोआप चांगलं होतं. Wow, look at the road, it's like the coastal coastal ride असते ना, तसं हा आपण ह्या नदीच्या कोस्टवरनं चाललोय. बस कोस्टल राईडच चालू आहे ही, ही फक्त या नदीची कोस्टल राईड आहे. काय खतरनाक व्ह्यू आहे. असं वाटतंय रोडच्या बाजूने नदी संपूच नाही, नदी नेहमीच राहावी रोडच्या बाजूने. सो monsoon क्वेस्टच्या या पार्ट टूचे हे सुंदर अशी दृश्य, हे व्ह्यूज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओजवर व्ह्यूज द्या, <laughs> लाईक्स द्या, लाईक करून नक्की सांगा कसं वाटतं कंटेंट. आपण अजून कुठल्या जागी monsoon क्वेस्टसाठी जाऊ शकतो एपिसोड थ्री, पार्ट थ्रीसाठी, पार्ट फोरसाठी, ह्याचं पण मला एखादी आयडिया द्या. मी ट्राय करेन की नेक्स्ट हा पावसाळा संपायच्या आधी अजून एखादा व्हिडिओ monsoon क्वेस्टमध्ये टाकावा आणि असंच सुंदर ghat आणि नद्या आणि पावसाच्या सोबतीने व्हिडिओज बनवू आणि तुम्हाला दाखवेन मी हे नक्कीच. खरंच तसंच चालू आहे, मी जसं बोललो रोडच्या बाजूने नदी चालूच आहे. काय हे बघा, सुंदरता बघा, ही वर बघा, धुकं ढग बसलाय त्या डोंगरावर जाऊन आणि खाली ही सुंदर अशी नदी. फायनली जो मोठ्या नदीचा प्रवाह होता तो संपलेला आहे. हा आपण आता ghat उतरतोय, ऑलमोस्ट एफर्टलेस, आपोआपच गाडी चालली आहे. बट रस्ता थोडा उबड खाबड, खड्डे बिड्डे खूप आहेत, त्यामुळे आता पाठीला दणके बसायला लागलेत. किती झालेत बघूया, टू ट्वेंटी सेवन किलोमीटर झालेत आणि सरप्रायझिंगली ॲव्हरेज बघा किती दिसतोय, थर्टी फाय पॉईंट सिक्सचा ॲव्हरेज दिलाय आत्ता. ह्या आजची ट्रिप आहे ही फक्त ट्रिप वन, आणि थर्टी फाय प्लसचा ॲव्हरेज दिलाय. वाव, काय मजा आली. आपण आता असं इकडनं पुढे जाऊन त्या बघा तो रोड दिसतो, तिकडे गाड्या आहेत छोट्या छोट्या, तिथून आपण तिथेच जाणार आहे. ह्या सुळक्याच्या मधून, ह्या दरीतून आपण काय बोलतात त्याला, खिंड, खिंडीतून आपण जाणार आहे. एक नंबर दिसते मला, काय लुक येतोय बाईकचा. आता खरी सुरुवात झाली आहे घाटाला. हे बघा दरी बघा केवढी आहे आणि खाली बघा नदीचं हे नदीचं जाण्याचं पात्र, आणि हे बघा सुळके कसे मोठे मोठे आहेत वर. ही खिंड आपण तिकडनं बघत होतो वरच्या थोड्याशा बा मागच्या स्पॉटवरनं, पण आता इथे बघा तो बघा तो धब धबधबा दिसतोय समोर, काय खतरनाक धबधबे आहेत तिकडे तिकडे. आणि उभे उभे डोंगर आहेत, तर नाईन्टी डिग्री स्ट्रेट उभे डोंगर आहेत. एवढ्या वर घाटामध्ये कसे काय डॉग्स आहेत. R X gang, R X gang is following. Oh my god, तिथे बघितला धबधबा, तो बघा, शेट कसला आहे तो मोठा आणि फुल फोर्सने पडतोय. काय धबधबे आहेत बघा, हे बघा. आता खूप कमी आहे पाणी म्हणे, खूप असतं. आणि हा बघा, हा जो चालू आहे ना सगळ्यात मोठावाला, हा राईटवाला,
varandha ghat आठवला का तो? मी तुम्हाला एक युट्यूबला व्हिडिओ दाखवलेली माहितीये, खूप मोठे धबधबे होते,
तो पण खूप मोठा होता, पण आता अजून खूप कमी झालाय पाणी म्हणे. अजून त्याच्यात खूप जास्त पाणी असेल.
तो वाला आहे हा. पण आता पाणीच नाही आणि आतमध्ये दोन धबधबे
माकडांची गँग आहे, खिंड आहे आणि सुंदर निसर्ग.
काहीच नाही, पाणीच नाही, संपलं म्हणजे
काय पाहिजे अजून आपल्याला या सह्याद्री सोडून? आणि आपली गँग,
पटपट बघा.
आपल्याच बरोबर चालणारी आर एक्स गँग पण आहे. चला या धबधब्यांच्या व्ह्यूला आता बाय करूया. बराच वेळ इथे थांबलो, चहा आणि भजी यांचा आस्वाद घेत. आता वाजलेत सव्वा सात आणि आता मस्त गाणी लावून अंधार झालाय, पण आपण निघालोय आता. आता परतीचा प्रवास आहे बस. आता महाड गाठायचं, महाडवरनं मुंबई. टोटल मी आता मॅपमध्ये बघितलं तर दाखवतोय वन नाईन्टी एट किलोमीटर्स आणि अराउंड पाच तास तरी लागतील. सो आम्ही विचार करतोय की अराउंड साडेबारा एक आम्ही पोहोचू. पाच तास म्हणजे काय एक्झॅक्टली तेवढ्या वेळात नाही पोहोचत. So let's see. हे बघताय आता तुम्ही मॅपमध्ये राईट आलाय, समोर जे दिसतोय आता लाईट्स, हा आता आला आपला मेन हायवे टुवर्ड्स महाड. आता आपल्याला राईट मारायचा आहे, लेफ्टला रत्नागिरीकडे जाता येतं आणि समोर दाखवत आहे मंडणगडकडे जायला. लेफ्ट रत्नागिरी, आपण घेणार आहे राईट टुवर्ड्स महाड. हा जो लेफ्ट आहे इथून आत गेला तर महाड. ऐरोली ब्रिजवर पोहोचलेलो आहे. सकाळी स्टार्ट केलेलं इथूनच भांडूप पंपिंग ऐरोलीच्या इकडनं, तेव्हा वाजलेले पावणे सात आहे गेस, साडेसहा पावणे सात. आता वाजले तर एक, सो एक सव्वा एक, त्यामुळे I guess around किती साडे साडे सतरा तास. आणि ट्रिपमध्ये दिसतंय आता फोर वन फोर किलोमीटर्स. घरी जाईपर्यंत may be four one six होतील. चारशे सोळा चारशे सतरा किलोमीटरची राईड. आणि मायलेज बघा, थर्टी सेवनचा मायलेज आहे. धमाल आली आहे पूर्ण राईडमध्ये, जी मजा केली आहे आणि जो निसर्ग बघितलाय, जी सीनरीज बघितले, खूपच मजा केली आहे आणि खूप तुम्हाला पण बघून मजा आली असेल असं मला वाटतं. हेच राईड्सचे व्हिडिओज आणि बाईक रिलेटेड कंटेंट तुम्हाला मराठीमध्ये बघायला आवडत असेल तर please subscribe to my channel, like करा व्हिडिओ जर सीनिक रूट्स आवडले असतील तर, आणि मला कमेंटमध्ये सांगा मी अजून कुठे जाऊ शकतो monsoon क्वेस्ट पार्ट थ्रीसाठी. खूपच दमलो आहे, पण तरी मी एवढं बोलायचा हिंमत केली आहे कारण पाठीची वाट लागली आहे, पाठ मजबूत दुखते. सगळ्यांना टाटा बाय बाय करून आता तुम्हाला पण टाटा बाय बाय करतो. या ब्लॉगमध्ये आता एवढंच, भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.